आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
खानदेशातील एकमेव पुरातन ललिता देवी मंदिर नवरात्र उत्सव ललिता पंचमीने साजरी. शारदीय नवरात्री उत्सव निमित्ताने दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी ललिता पंचमी नवरात्रीची पाचवी माळ या निमित्ताने किल्ले लळींग संवर्धन समितीतर्फे किल्ले लळिंगवर असलेल्या खानदेशातील अतिप्राचीन पुरातन एकमेव मंदिर त्रिपुरा सुंदरी ललिता मातेच्या मंदिराचा परिसर मोहीम राबवून परिसरात स्वच्छता करण्यात आली. प्रतिमा पूजन करून ललिता देवीची ललिता पंचमीच्या शुभमुहूर्तावर मातेची समितीच्या वतीने आहेर व खण नारळाने ओटी भरण्यात आली. सर्वांनी आरती करून मातेची उपासना केली. लळींग किल्ल्यावर ललिता मातेचे असलेले मंदिर हे महाराष्ट्रातील अतिप्राचीन व एकमेव मंदिर असावे असे जाणकारांचे मत आहे. नैसर्गिक सौंदर्यात असे हे हिरवळीत आजचा रंगही हिरवा आहे. महाराष्ट्रात तरी एवढे जुने ललिता देवीचे मंदिर आढळून येत नाही. नव्याने उभारलेले ललिता देवीचे मंदिर देखील आपल्याला लवकर बघायला मिळत नाही. त्यामुळे खानदेशकर व धुळे जिल्ह्यातील नागरिकांसाठी हे नशीबच म्हणावे लागेल की ललिता आईचे अतिप्राचीन मंदिर आपल्या लळींग किल्ल्यावर विराजमान आहे. मंदिर पुरातन व प्राचीन असल्यामुळे मंदिराची पडझड झाली आहे व ललिता देवीच्या मूर्तीचे देखील जास्त अवशेष त्या ठिकाणी उरले नाहीत. ते मूर्तीचे फक्त पायाचे पंजाचे अवशेष तेवढे आपल्याला बघायला मिळतात. म्हणून आम्ही किल्ले लळींग संवर्धन समितीतर्फे आज ललिता पंचमीच्या शुभ मुहूर्तावर देवीची प्रतिमा ठेवून पूजा अर्चा केली व लवकरच या प्राचीन एकमेव मंदिराचे जीर्णोद्धार व ललिता देवीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करत राहू असे ठरवले आणि आमचे हे कार्य लवकरच घडू दे असे देवीला साकडेही घातले. तरी भाविकांनी इतर डामडौल खर्च करण्यापेक्षा या मंदिर उभारणीस दान स्वरूपाने मदत केली तर खरी नऊ दिवसात केलेल्या उपवास साधनेचे पुण्यच मिळेल. तरी या मंदिर उभारणीकरिता किल्ले लळींग संवर्धन समितीचे पदाधिकारी सदस्य यांच्याशी संपर्क साधून फूल नाही पण फुलाची पाकळी प्रदान करावी असे आवाहन समितीने केले आहे. नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आज धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यात असताना धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मागण्या या संदर्भातील वचननामा व स्वप्नपूर्ती कर्जमाफीची पूर्ण करून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना क्रांतिकारी शेतकरी संघटना आज निवेदन देणार होती. त्याआधीच सोनगीर पोलीस स्टेशन येथे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अटक करून पोलीस स्टेशनमध्ये बसविण्यात आलंय. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडून आर्थिक मदत मिळावी. धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे. केंद्र शासनाच्या हमीभावानुसार शेतकऱ्यांचा कापूस व मका यांच्यासाठी खरेदी केंद्र सुरू करावे.
शेतकऱ्यांनाही पीक पाहणे तलाठी यांच्यामार्फत ऑफलाईन पद्धतीने सुरू करावे अशा विविध मागण्यांचे लेखी निवेदन देण्यात आले. शासनाने निवडणुकीपूर्वी दिलेली कर्जमाफीची घोषणा आता तरी पूर्ण करावी. अति पावसामुळे व वादळ वाऱ्यांमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे झालेले नुकसान व शेतीमाल कवडीमोल किमतीने बाजार समितीमध्ये व्यापारी खरेदी करतात. शासन स्तरावर योग्य उपाययोजना करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर उखा पाटील, पुंजू पाटील, अभिलाल पाटील, अशोक पाटील, शिवदास वाघमोडे, ज्ञानेश्वर सुडे, लोटन मारनर, अभिमन पाटील व जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही पाहणार आहेत. जर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जर शेतकऱ्यांचे कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना खूप मोठं अनुदानाचे जे अतिवृष्टीचे झालेलं नुकसान आहे त्याच्यात जर चांगली मोठी मोठी घोषणा करतील तर आम्ही त्यांना अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो. कारण की एकीकडे कुंभमेळ्यासाठी चौदा हजार कोटी देत आहेत आणि आपल्या शेतकरी मायबापांसाठी फक्त बावीसशे कोटी. शेतकरी मित्रांनो, आता तरी आपण लढण्यासाठी ताकद करा, निर्माण करा. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या विषयी बोलणाऱ्यांचे हाल आहेत. आम्हाला नऊ वाजेपासून इथं आणून ठेवलंय. आम्ही काही गुन्हेगार आहेत का? नाही आहेत. तरी असो, राज्याचे मुख्यमंत्री साहेब आज आमच्या शेतकऱ्यांना भली मोठी मदत आणि शेतकरी कर्जमाफीची घोषणा करा, तरच तुमचा शब्द खरा ठरवील, नाही ते अन्यथा आम्ही म्हणू तुमचं बोलणं व्यर्थ आहे. कालच तुम्ही दिल्लीला जाऊन आपल्या राज्य देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री त्यांना कॅबिनेटला भेटून आलेत की महाराष्ट्र राज्याला मदत द्या, ती मदत आज आपण जाहीर करावी एवढी विनंती करतो. वंदे मातरम.
विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी अनिल माळी तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र पाटील यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील कापडणे विकास कार्यकारी सेवा सोसायटीची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक संपन्न झाली. त्यात कापडणे विकास कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी अनिल नथ्थू माळी व व्हाईस चेअरमन रवींद्र कौतिक पाटील यांची बिनविरोध निवड झाली. सोसायटीच्या चेअरमन व चेअरमन पदासाठी निवडणूक घेण्यात आली. त्यात निवडणूक अधिकारी म्हणून अमोल एंडाईत तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून योगेश पाटील यांनी काम पाहिले. विहित वेळेत कुठलाही दुसरा अर्ज चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी दाखल न झाल्याने चेअरमनपदी अनिल नथू माळी तर व्हाईस चेअरमनपदी रवींद्र पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. नवीन निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार व सन्मान भगीरथी प्रतिष्ठान व कापडणे ग्रामस्थांच्या वतीने कॉम्रेड शरद पाटील वाचनालय वीर एकलव्य पुतळ्याजवळ संपन्न झाला. त्यात गावातील सर्व तोला मोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ज्यावेळेस मनोगत व्यक्त करताना बऱ्याच लोकांनी जुन्या गोष्टींना उजाळा दिला. त्यात सर्वांच्या मुखाने प्रामुख्याने एक गोष्ट निघाली की सदर विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी जी निवड अनिल नथुमाळी यांची झाली आहे आजपासून पन्नास वर्षांपूर्वी त्यांचे वडील नथू जयराम माळी हे देखील सोसायटीचे चेअरमन राहिलेले आहेत. तोच बहुमान आता मुलाला मिळाला म्हणून सर्वांमार्फत कौतुक होत आहे. याप्रसंगी नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी उपस्थित शेतकरी व ग्रामस्थांना ग्वाही दिली की येणाऱ्या काळात शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू व आमच्या पदाला न्याय देऊ. यासाठी सर्व ग्रामस्थांची व पदाधिकाऱ्यांची सहकार्याची अपेक्षा आम्हाला आहे. सदर सत्कार समारंभाप्रसंगी chairman Anil Nathu Mali, vice chairman Ravindra Patil, पत्रकार जगन्नाथ पाटील, संजय भाऊसाहेब भागवत पाटील, दत्तात्रय महाजन, राजेंद्र माळी, दादाजी माळी, सुनील पाटील, बन्सीलाल पाटील, काशीनाथ भिल, अविनाश बोरसे, भैया पाटील, शैलेश गुरव, भटू शेटवाणी, भाऊसाहेब पाटील, प्रमोद पाटील, रवींद्र पाटील, भूषण ब्राह्मणे, चुडामण पाटील, रवींद्र पाटील, ललित बोरसे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कालची निवडणूक ही बिनविरोध करण्यात आली आहे. त्या निवडणुकीत मी अनिल नत्तू माळी व व्हाईस चेअरमन पदासाठी व व्हाईस चेअरमन पदासाठी रवींद्र पाटील यांची काल बिनविरोध निवड निवडणूक त्यांची झाली आहे. अत्यंत साध्या पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. काही गाजावाजा न करता निवडणूक सोपस्कार पार पडलेला आहे. आज गावातीलच होतकरू तरुणांनी तयार केलेल्या भागीरथी प्रतिष्ठान कापडणे यांच्या वतीने माझा व रवींद्र पाटील यांचा सत्कार, छोटेखानी सत्कार आयोजित केलेला आहे. त्या ग्रामस्थांच्या वतीने गावातर्फे हा सत्कार आम्ही दोघंजण स्वीकारत असून सर्व गावाचे व ग्रामस्थांचे आम्ही दोघांतर्फे आभार व्यक्त करतो.
अपवाद वगळता साक्री तालुका शेतकरी सहकारी संघाची सदुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. साक्री तालुका शेतकरी सहकारी संघाची सदुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा अपवाद वगळता खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेचे अध्यक्षस्थान संघाचे चेअरमन शिरीष सोनवणे यांनी भूषवले. सभेत काही सभासदांनी केवळ ठराविक लोकांचे सतत बोलणे ऐकण्यासाठी आम्ही बैठकीला येतो का असा सवाल उपस्थित केला. संस्थेचे सचिव दीपक साळुंखे यांनी संघाच्या प्रगतीचा आलेख सादर केला. मात्र मासिक बैठकीतील विषयांची पुनरावृत्ती होत असल्याच्या कारणावरून विरोधी संचालकांकडून त्यांना अडविण्याचा प्रयत्न झाल्याचं दिसून आलंय. संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री नांद्रे यांनी पारदर्शक कारभाराचे पुरावे सभासदांसमोर मांडलेत. तथापि ॲडव्होकेट नरेंद्र मराठे यांनी मागील इतिवृत्त अंदाजपत्रक व ताळेबंद यावर आक्षेप नोंदवला. संस्थेच्या जागेवरील व्यापारी गाळ्यांच्या बांधकामासाठी आलेल्या निविदेवरही आक्षेप घेण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी ठोस भूमिका मांडली. यावर प्रतिक्रिया देताना चेअरमन शिरीष सोनवणे म्हणाले की संघ नफ्यात आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी संघाचे प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत. सभेस जितेंद्र मराठे, सचिन सोनवणे, सयाजीराव ठाकरे, जितेंद्र नांद्रे, धीरज देसले, संजय भांबरे, प्राध्यापक रवींद्र ठाकरे, दिलीप काकुस्ते, रमेश सरग, विजय ठाकरे, उत्पल नांद्रे, भानुदास गांगुर्डे, ऋषिकेश मराठे यांच्यासह तालुक्यातील मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं म्हणणं एवढंच आहे की प्रत्येकाने ते वाचन करावं, त्याच्यात कोणाचा आक्षेप असेल तर तो कृपया आपण नोंदवून घ्यावा, अशी माझी विनंती आहे.
माझी पहिला माझा आक्षेप असा आहे तेरी ताळेबंद पत्रकात, एक मिनिट आलं ऐका ना, पहिला माझा आक्षेप कोणी करतंय का, मिनिट्स लिहितंय का कोणी? म्हणजे आमच्या सूचनांना काही आदर करणार आहेत का नाही? सभेचे मिनिट्स कोणी लिहिणार आहे का? आणि लिहित असेल तर कोण आहे? शूटिंग करतायत. व्हिडिओ शूटिंग मध्ये उपस्थित झालेले तर पुढच्या वेळेस कोणी सभासद तुमच्या प्रोसिडिंगवर कोऱ्या सभासद कोऱ्या प्रोसिडिंगवर सह्या करू नका.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील राजकारणात मोठी घडामोड झाली आहे. वडजाई रोड परिसरातील प्रभाग क्रमांक दोन व एकोणावीस मध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. शुक्रवारी झालेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाला मोठे यश मिळाले. त्यांच्या आमदारकीच्या काळात झालेल्या विकास कामांवर प्रभावित होऊन कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. या प्रवेशात एकता नगरातील मुकेश कोळी, कल्पेश अहिरे, जयदीप सौंदणकर यांच्यासह जामचामळा परिसरातील निवृत्त तहसीलदार फिरोज शाह मंसुरी, अशफाक पिंजारी आणि नॅशनल ग्रुपचे कार्यकर्ते सहभागी झालेत. कार्यक्रमाला जोसेफ अण्णा मलबारी, भानुदास लोहार, माजी नगरसेवक डोमिनिक मलबारी, डॉक्टर सरफराज अन्सारी, मुख्तार बिल्डर आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महिला आघाडीच्या डॉक्टर दीपश्री मॅडम व फातिमा अन्सारी यांची उपस्थिती विशेष ठरली. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे धुळे शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून आगामी मनपा निवडणुकीत पक्षाची स्थिती अधिक मजबूत झाल्याचे मानले जात आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.